Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नागपूर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस. यामध्ये आपल्याला जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग या सब्जेक्ट मधले आपल्याला डिटेल टॉपिक लिस्ट आपण बघणार आहोत. आपल्याला कोणते कोणते टॉपिक रीड केलं पाहिजे किंवा कोणते टॉपिक आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहेत हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेवढेच टॉपिक तुम्ही करून गेले तरी तुम्हाला एक्झाम मध्ये त्याच टॉपिक मधून क्वेश्चन्स येणार आहेत. ते टॉपिक आपण इम्पॉर्टंट टॉपिक काढलेले आहेत, ते टॉपिक आपण बघणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. त्याआधी बघा, नागपूर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस यासाठी plus all direct recruitment batch हे हे बॅच आपण स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये W R D, N M C, M G P S सर्व आपले जे एक्झाम्स आहे, सिव्हिल इंजिनियर सर्व एक्झाम्स आपण बॅच मध्ये घेणार आहोत. बॅच आपली ऑनलाईन स्वरूपामध्ये आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture plus test series आणि ई बुक्स नोट आपल्याला मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहे. जे स्टुडंट बॅच जॉईन कराल त्यांना व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपण लेक्चर्स पाहू शकतो. त्यासोबतच आपले बॅच दोन हजार रुपयामध्ये आपल्याला बॅच आहे, त्यासोबत एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. तुम्ही एका वर्षापर्यंत ही बॅच कधी पण बघू शकता. तर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही अकॅडमीचा number eight zero one zero four five seven seven six zero यावर तुम्ही कॉल करून बॅच जॉईन करू शकता. किंवा तुम्हाला काही माहिती हवी असेल आपल्या बॅचेस बद्दल, तुम्ही त्या नंबरवर कॉल करून बॅच बॅचेस बद्दल इन्फॉर्मेशन सुद्धा घेऊ शकता. त्यासोबतच बघा, आपण जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग या सब्जेक्टचे आता आपण टॉपिक्स बघूया की आपल्याला कोणते कोणते कव्हर केलं पाहिजे. जिओ टेक्निकल प्रॉपर्टीज आपल्याला करायची आहे, त्यासोबत स्ट्रेसेस इन सॉइल करायचे आहे आपल्याला, त्यानंतर शिअर रेजिस्टन्स करायचे आहे, कॉम्पॅक्शन करायचे आहे, कन्सोलिडेशन अँड अर्थ प्रेशर आपल्याला यामध्ये करायचं आहे. Geotechnical properties, stresses in soil, shear resistance, compaction and consolidation and earth pressure. त्यासोबत स्टॅबिलिटी ऑफ स्लोप आपल्याला करायचे आहे, बिअरिंग कॅपॅसिटी आपल्याला करायची आहे. यामधलं बिअरिंग कॅपॅसिटी जिओटेक्निक मध्ये सेटलमेंट करायची आहे, शालो आणि डीप फाउंडेशन सुद्धा आपल्याला जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग मध्ये कव्हर करायचे आहे, कॉफरडॅम आणि ग्राउंड वॉटर कंट्रोल हे टॉपिक्स आपल्याला यामध्ये कव्हर करायचे आहेत. मग आपल्या जिओ टेक्निकल मध्ये आपण कोणते कोणते बघितले? Geotechnical property, stresses in soil बघितलं, त्यासोबत shear resistance, compaction, consolidation, earth pressure आणि स्टॅबिलिटी ऑफ स्लोप्स, त्यासोबत बिअरिंग कॅपॅसिटी, सेटलमेंट्स, शॅलो आणि डीप फाउंडेशन, कॉफर डॅम्स आणि ग्राउंड वॉटर कंट्रोल हे टॉपिक तुम्हाला पूर्ण जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग मध्ये कव्हर करायचे. इतके टॉपिक तुम्ही केले तर ह्यामधूनच तुम्हाला क्वेश्चन्स येणार आहेत.
आपल्या नागपूर महानगरपालिकेच्या पेपरमध्ये. त्यासोबत बघा, आपण all direct recruitment batch start केलेली आहे. त्यामध्ये आपली बॅच ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. त्यासाठी तुम्हाला बॅचचे पूर्ण फीचर्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण असणार आहे, सर्व विषयांचे आपण रेकॉर्डेड लेक्चर देणार आहोत. त्यासोबत जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये ठेवलेली आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. त्यासोबत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. आणि बॅचची फीस फक्त तुमच्यासाठी दोन हजार रुपये आहे. दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर तुम्ही ही बॅच बघू शकता. तर तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल तर तुम्ही अकॅडमीचा number eight zero one zero four five seven seven six zero यावर तुम्ही कॉल करून बॅच जॉईन करू शकता. किंवा तुम्हाला बॅचेस बद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल बॅच जॉईन करण्यासाठी तर तुम्ही ह्या नंबरवर कॉल करा. तुम्हाला अधिक माहितीसाठी पण का बॅच ह्या नंबरवर कॉल केला तर तुम्हाला माहिती मिळून जाणार. आणि आता आपण बघितलंय जिओ टेक्नॉलॉजीचे जे टॉपिक्स मी बघितले तेच तुम्हाला रीड करायचे आहे. ते टॉपिक तुम्ही कव्हर करून गेले तर तुमच्यासाठी इनफ आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचे आहे. Thank you.